श्री वर्तकनगर साईनाथ सेवा समितीचा हा एकोणचाळीसावा वर्धापन दिन असून आज प्रथम दिन होता. त्या प्रथम दिनी पहाटेपासून मंदिर खुलं झालेलं आहे. तेव्हापासून मंदिरामध्ये भाविकांची गर्दी सुरू झालेली आहे. प्रथम पहाटे काकड आरती झाली, त्यानंतर बाबांचे मंगल स्नान झाले. त्यावेळी आमचे संस्थेचे प्रमुख मार्गदर्शक संजयजी केळकर साहेब हे सपत्नीक उपस्थित होते. त्यांच्या हस्ते सकाळची महापूजा व आरती झाली. त्यानंतर आपला होम हवनाचा कार्यक्रम आजपासून सुरुवात झालेला आहे. जनकल्याणार्थ आपण इथे श्री लक्ष्मीनारायण याग यज्ञ सकाळी आठ वाजल्यापासून सुरू झालेला आहे. हा दिनांक बारा ते चौदा रोजीपर्यंत सुरू राहणार असून दिनांक चौदा रोजी दुपारी दोन वाजता पूर्णाहुतीचा कार्यक्रम होईल. त्यानंतर श्री साईबाबांच्या पादुकांची भव्य पालखी मिरवणूक आपल्या पूर्ण वर्तकनगर परिसरात निघेल. त्या दरम्यान आपल्या तीन दिवसामध्ये भजन, कीर्तन, गायन असे अनेक धार्मिक कार्यक्रम व सामाजिक उपक्रम होणार असून त्यामध्ये आमचे संस्थेचे.
कैलासवासी श्री बळीभाई नैबक्कर यांना स्मरून हा एकोणचाळीसावा वर्धापन दिन आम्ही साजरा करत आहोत. त्यांनी जसं हे नावारूपाला आणलं किंवा त्यांनी जे काम केलं ते आम्ही त्यांच्या कामाप्रमाणे आम्ही काम करू शकत नाही. त्यांनी जी आम्हाला रूपरेषा आखून दिलेली आहे तीच रूपरेषा आम्ही पुढे नेत असून त्यांचं कार्य महान आहे. त्यांच्याशी आम्ही कधीच कुठे बरोबरी करू शकत नाही. हे सर्व आमचे विश्वस्त आणि आम्ही एकत्र येऊन तसेच आजूबाजू परिसरातील भाविक आहेत, नागरिक आहेत, तसेच वर्तकनगर पोलीस स्टेशन, महानगरपालिका, पालिका त्यांच्या सर्वांचे सहकार्यांनी आपण हा एकोणचाळीसावं वर्ष सादर करत आहोत. यासाठी आपण एकोणचाळीसावा वर्धापन दिनानिमित्त पूर्ण वर्तकनगर परिसरामध्ये रोषणाई केलेली आहे. वर्तकनगरमध्ये मोठे महाप्रवेशद्वार बनवले आहे. तसेच साईबाबांच्या मंदिराच्या आवारामध्ये पूर्ण लक्ष्मीनारायण महल बनवण्यात आलेला असून आज संपूर्ण दिवसामध्ये भाविकांनी या सर्व दर्शन घेऊन आज आत्ता आत्तापर्यंत आपण जवळजवळ सहा लाख लाडू म्हणजे सर्व भाविकांना येणाऱ्या प्रत्येक भाविकांना प्रसाद रूपी आपण दोन लाडू देत आहोत. या साईबाबा संस्थांचा मी बाबांबरोबर सुद्धा जवळजवळ बारा वर्ष काम करत होतो, कार्याध्यक्ष म्हणून काम करत होतो. आज या संस्थेचा मी अध्यक्ष असताना सामाजिक आणि सामाजिक स्तरावरती पण सुद्धा मी काम करत आहे. त्याच्यामध्ये आपल्या मंदिराकडून आपण दरवर्षी शैक्षणिक आणि सा मेडिकल आपण याच्यामध्ये जवळजवळ तीन तीन लाख रुपये दरवर्षी आपला बजेट असतो. त्यामधून आपण छोटी मोठी सेवा सतत करतच असतो. त्यासाठी मला वाटतं की नगरसेवक होणं वगैरे हे जरुरीच आहे असं काही नाही आहे, पण संधी आली तर सोडणार नाही असं मी सांगतो.